मिरज शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात मॉड्युलर आय सी यू आणि ऑपरेशन थिएटरचे लोकार्पण राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे खासदार विशाल पाटील आमदार इद्रिस नाईकवाडी हे उपस्थित होते राज्यातील प्रथमच मॉड्युलर आय सी यू आणि ऑपरेशन थिएटर आता गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी खुले होणार आहे तब्बल पंचवीस कोटी खर्चून चाळीस बेडचे अद्ययावत आय सी यू तर एकवीस कोटी रुपये खर्चून अद्ययावत ऑपरेशन थिएटरचा लोकार्पण आज घेण्यात आला तर पूर्णपणे पंचतारांकित असलेल्या खाजगी हॉस्पिटलप्रमाणे या रुग्णालयात गोरगरीब रुग्णांना उपचार प्रदान केले जाणार आहेत मिरज ही आरोग्य पंढरी म्हटली जाते पूर्वी खास हृदयरोगावर उपचार घेण्यासाठी मिरजे जिल्हा पर जिल्हा तसेच बाहेरच्या राज्यातून किंबहुना परदेशातून रुग्ण उपचारासाठी येत होते तर आता मिरज सिव्हिल रुग्णालयात लवकरच कॅथल्या मंजुरीसाठी प्रयत्न करणार असल्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी माहिती दिली आहे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसुद्धा मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे असून त्याचा प्रश्नही लवकरच सोडवू असे आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं आहे आणि यावेळी खासदार विशाल पाटील यांनीसुद्धा संसदेत याबाबत बोललो असल्याचं सांगत याचा पाठपुरावा करू असे आश्वासन दिले तर मिरज आणि सांगली येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय शिक्षण खात्यांव्यतिरिक्त जिल्हा नियोजन समिती आणि आमदार फंडातून भरघोस मदत देणारे माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचेसुद्धा यावेळी कौतुक करण्यात आले माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी गोरगरीब रुग्णांसाठी आणखीन सुविधेसाठी लागेल ती मदत आणि फंड उभा करू असे आश्वासन दिले तर यावेळी खासदार विशाल पाटील यांच्याकडून सांगली आणि मिरजेतील रुग्णालयासाठी दहा व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिल्याबद्दल तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे खासदार विशाल पाटील आणि आमदार इद्रीस नाईकवाडी यांचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी आभार मानले यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका राठी माजी नगरसेवक जमील बागवान राजेंद्र कल्लोळी योगेंद्र थोरात अतहरण नाईकवाडी यांच्या वैद्यकीय विद्यार्थी स्टाफ आणि डॉक्टर्स उपलब्ध होते एसओपी दिलेली आहे औषध दिलेली आहेत त्याला जिथे औषध कमी आहे तिथं औषध केलेला आहे कारण एक इंजेक्शन चाळीस हजारचं आहे किमान पन्नास इंजेक्शन द्यावे लागतात किमान तर ती व्यवस्था आपण केली आहे औषधाबद्दल कुठली मोफत औषध दिली जातील आणि त्या विचारात नाही आम्ही वेगळा तुम्ही थोडस त्या तास तुम्ही वेगळं हे करा खासगी हॉस्पिटलमध्ये अक्षरशः घेऊन तुम्ही इकडे जा पैसे कुठे देणार चाळीस हजार एका इंजेक्शन लागतात ते ना कुठे साहेब सांगलेलं काहीच मंत्री की जो टाईप प्लॅन होता त्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांच्या नातेवाईकाची राहण्याची व्यवस्था नव्हती तर ती व्यवस्था आपल्याला करावी लागेल कारण ती रात्रीवाई रात्रभर राहतात त्यांची झुलवस्त होती जिन्यावर झोपतात त्या विरोध विरोध व्यवस्था विरोध आहे प्रयत्न विरोध केला आहे परंतु सांगली जिल्ह्यातील शेतकरी आता पुन्हा आता पहिल्यांदा रक्तानं पतलेले आता फार्शी लावून घेऊन असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे शेतकऱ्याचा शक्तीसाठी विरोध आहे यावर तुम्ही काय का कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विरोध होता आपण त्यामुळे तो आम्ही जे भूमी संपादन रद्द केलेलं आहे आता सांगली लोक असतील तुमच्या भावना काळे साहेब मुख्यमंत्री फोटो मांडतील पण शेतकरी आज टोकाची भूमिका आहे त्याचं लोकप्रतिनिधी आहे ते म्हणजे कोल्हापूरमध्ये म्हणतात पण कोल्हापूरमध्येच त्या आमच्या गुरुवार आमच्या वेगळी कारण कोल्हापूरमध्ये विरोध नाही असं आयशीगाव आहे टोटल आयशीगाव आराखडमध्ये भूमी संपादन पण नोटिफिकेशन रद्द केलेलं आहे आज शक्तीपीठ मार्ग कोल्हापूर आता नवीन काय अलाइनमेंट करणार काय ते काय आमच्यास म्हणाले नाही ते समजापूर बघा सांगलीला तर होणार आहे कोल्हापूर हायवेला ला हायवे लागला हायवे जायचं शंकेश्वर मार्गे गोवा गोव्याला जायची चिंता आपल्याला का म्हणजे तो येणार आहे सांगरवाडीकडे सांगरवाडीकडे तिकडे येणार आहे इकडून तो रस्ता कोल्हापूरला कोल्हापूरला बघा रस्ता आला आहे सोलापूर वरून थेट आता नवीन आता तुमचं कोल्हापूर पण जाणार आहे कोल्हापूरला हायवेला जोडणार तो हायवेला जोडायचं तर त्या बाजूला वळायचं गोव्याला देवांसाठी गेलाय गोव्याला जायचं गोव्याला जाण्यासाठी कोल्हापूर हाच त्यांच्यासमोर पर्याय आहे काय नाही आम्ही त्याला नोट तुम्हाला गोव्याला सोयीचं होईल असं नाही मुसिफ साहेब सांगलीचं जे हॉस्पिटल आहे ते रत्नागिरी सोलापूर किंवा या ठिकाणी पण औषधच पुरवठा सुद्धा होत नाही बाहेर चिठ्ठ्या दिल्या जातात कारण का जे काय गरीब लोक येतात बाहेरचे कर्नाटकमध्ये सुद्धा येतात पण सिव्हिलमध्ये अजून थोडं सुविधाचं आमच्या विभागानं चिठ्ठी बंद केलेली आहे मी आणि पुन्हा त्याला सूचना देतो चिठ्ठ्या नाही तीस टक्के आपल्याला जो बजेट येत आहे ते आम्ही पूर्णपणे ढींना देतो डींना आम्ही त्याचे अधिकार दिलेले आहेत डी पी डी सीला जे नदी येतो ते औषध खरेदीचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांनी डिंडी करायची आहे त्याशिवाय महात्मा फुले जीवनदा जो पैसा येतो पी ए अकाउंटवर ते सुद्धा अधिकारी त्यांना दिलेले आहे आता औषधाच्या चिठ्ठ्या द्यायच्या नाहीत औषधाला पैसे कमी पडले जाणार नाहीत हे ठाणखावण आम्ही त्यांना सांगितलं आहे तशी अडचण असेल तर आपण डीन वर्षाला कारवाई करू शंभर वेळ